नमस्कार मित्रांनो. बघा, महिला व बालविकास भरतीची आजची काय फर्स्ट शिफ्ट होती, ठीक आहे. आता ही बघा, आता जे जे प्रश्न जे सगळ्या शिफ्ट्समध्ये मिळून जे जे प्रश्न असतील, जसे मॅथ्स रिझनिंगचे असतील किंवा मराठीचे असतील किंवा सामान्य ज्ञान करंट अफेअर्सचे असतील, ठीक आहे, किंवा इंग्लिशचे असतील, ज्यांना ज्यांना जे जे प्रश्न आठवत आहेत आज जितक्या पण शिफ्ट होतील सगळ्या, त्याच्यासाठी ह्या व्हिडिओच्या खाली काय तुम्ही जे जे प्रश्न आठवत आहेत ते ते तुम्ही काय कॉमेंट सेक्शनमध्ये टाका, म्हणजे काय इतरांना पण समजेल की कशा प्रकारे काय प्रश्न विचारले जात आहेत. म्हणजे तुम्हाला जे जे आठवत आहेत ते काय करा तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये पुट करा, ज्यांना उत्तर आठवत आहेत त्यांनी ते पण काय पुट करायचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी काय ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही काय ऍक्टिव्ह राहील त्याच्यासाठी काय तुम्ही जे जे प्रश्न आठवत आहेत, जे ज्यांचे ज्यांचे सगळ्या शिफ्टमध्ये जे पेपर झाले त्यांना जे जे आठवत आहे ते काय कॉमेंट सेक्शनमध्ये पुट करा, म्हणजे काय समजेल की कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. जितकं जितकं आठवतंय तितकं तितकं काय कॉमेंट सेक्शनमध्ये काय पुट करायचा काय प्रयत्न करा, ठीक आहे. आता जी फर्स्ट शिफ्ट झालेली आहे त्याच्यामध्ये जसं समजतं की मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी जे नॉर्मल असतं समास वगैरे जो आतापर्यंत टीसीएसचा पॅटर्न आहे ते काय फॉलो झालेलं आहे. इंग्लिशमध्ये पण सेम जसं सिनोनिम्स अँटोनिम्स प्रोवर्ब असेल ते असेल, म्हणजे जे नॉर्मल आपण किंवा पॅराजंबल असेल ह्या गोष्टी काय फॉलो झाले. फक्त मेन कुठे असतं माहिती का, करंट अफेअर्समध्ये चालू घडामोडीवर प्रश्न येत आहेत आणि राज्य विधिमंडळ वगैरे अशा प्रकारे पॉलिटीचे थोडेफार प्रश्न येत आहेत, ठीक आहे. हे आपल्याला समजायला पाहिजे, म्हणजे अशा प्रकारे आपण पुढे काय फॉलो करायचं, आपल्याला अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. आणि नंतर जे आहे ते रिझनिंगमध्ये नंबर सिरीजवर येत आहेत प्रश्न, इमेजेस पण विचारला गेला वाटतो, ठीक आहे, मिरर इमेज वगैरे असा पण एक काय प्रश्न आलेला आहे, ठीक आहे. आणि <clears throat> coding decoding वर पण काय प्रश्न विचारला गेले, ठीक आहे. म्हणजे जे आपण करतो जसं आपण कंबाईनचा जो अभ्यास असतो त्याच्या म्हणजे कंबाईनच्या जे पोर अभ्यास करत असेल त्यांच्यासाठी काय इझी पॅटर्न पडेल. इंग्लिशचं पण तेच असतं, सिनोनिम्स अँटोनिम्स पॅराजंबल जे आपण रेग्युलर पॅटर्न असतो तोच मराठीमध्ये, ठीक आहे. करंट अफेअर्स फक्त मेन कॉम्पिटिशन कुठे असते, करंट अफेअर्समध्ये असते, ती चालू घडामोडी असेल किंवा त्याच्यात त्याच्यात काय समजत नाही की कशा प्रकारे काय प्रश्न कोणत्या शिफ्टला येऊ शकतो, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही आज जितक्या पण शिफ्ट होतील सगळ्या शिफ्ट त्याच्या ज्या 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 सब्जेक्टचे तुम्हाला प्रश्न आठवत आहेत ते ते काय करा तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये टाका, म्हणजे काय समजेल की कशा प्रकारे तो प्रश्न विचारले जात आहेत, ठीक आहे.